Vande Mataram. Kaizen Academy आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सर्व शिक्षक मित्रांना मनापासून नमस्कार. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी सुप्रीम कोर्टाचा एक निकाल आला. त्या निकालामध्ये सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं होतं नेमकं याच्यावर आपल्या व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीवर अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मेसेज व्हायरल झाले. काही चुकीच्या, काही बरोबर अशा मेसेजच्या आपण आहारी जाऊन स्वतःच्या मनामध्ये काही गैरसमज ठेवू नये म्हणून नेमकं या टीईटीच्या विषयावर सुप्रीम कोर्टानं काय म्हटलेलं आहे हे जसंच्या तसं आपल्याला दाखवण्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओचा प्रपंच आपल्यासमोर मांडलेला आहे. नेमकं बदल्यांची प्रोसेस चालू होती, आपण थोडेसे आनंदामध्ये दुःखामध्ये असलेली व्यक्ती होतो. अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या रडण्याच्या क्लिप्स वगैरे व्हायरल झालेल्या होत्या आणि या अशा वातावरणामध्ये नेमका हा बॉम्ब आपल्यावर आदळलेला आहे. तर याच्यामध्ये नेमकं काय आहे, ही परीक्षा नेमकी कुणासाठी आहे, कोणत्या शिक्षकांनी टीईटी परीक्षा देणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे, हे उगाचच अनावश्यक चर्चा करून आपण ठरवण्यापेक्षा नेमकं कोर्टाने काय म्हटलेलं आहे हे आपण थोडंसं समजून घ्यायचा प्रयत्न करू. पाच मिनिटं अतिशय शांतपणे हा व्हिडिओ समजून घेण्याचा प्रयत्न करा. पहिली महत्वाची गोष्ट की टीईटी परीक्षा कोणी देणं अपेक्षित आहे, तर टीईटी परीक्षा ज्यांचं वय त्रेपन्न वर्ष, ज्यांचं वय त्रेपन्न वर्ष, आता आदेशामध्ये ऑर्डरमध्ये असं म्हटलेलं आहे की ज्यांच्या सेवेची पाच वर्षापेक्षा कमी, ज्यांच्या सेवेचा पाच वर्षापेक्षा कमी काळ राहिलेला आहे. महाराष्ट्रामध्ये रिटायरमेंट अठ्ठावन्नव्या वर्षी आहे म्हणून आपण त्रेपन्न प्लस असं म्हणतो. कदाचित एखाद्या राज्यामध्ये जर का निवृत्तीचं वय साठ वर्ष असेल तर त्या राज्यामध्ये पंचावन्न प्लस असा त्याचा अर्थ असेल. ज्यांचे पाच वर्षापेक्षा कमी सेवा शिल्लक राहिलेली आहे हे शिक्षक सोडून इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गाला अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा जी आहे ती कंपल्सरी आहे. मी या व्हिडिओमध्ये फक्त कोर्टाचा जो आदेश आहे त्याच आदेशाचं स्पष्टीकरण करायचा प्रयत्न करतो आहे. त्याच्यावर काही ऑप्शन आहेत, त्याच्यावर आपण थोडक्यात दोन मिनिटांमध्ये चर्चा नंतर करू. आता हे जे त्रेपन्न प्लसचे शिक्षक आहेत यांना सुद्धा टीईटीतून सूट जी दिलेली आहे ती फक्त नोकरी टिकवण्यासाठी टीईटी मधून सूट मिळालेली आहे. जर यांना प्रमोशन अपेक्षित असेल कोणत्याही प्रकारचं, शिक्षण क्षेत्रामधील कोणत्याही प्रकारचं प्रमोशन जर हे अपेक्षित असेल, प्रमोशनला जर हे ड्यू असतील तर त्यांना सुद्धा टीईटी एक्झाम कंपल्सरी द्यावी लागेल, क्वालिफाय व्हावं लागेल. त्याशिवाय त्यांना प्रमोशनसाठी पात्र समजण्यात येणार नाही.
आता ह्या अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या वेगवेगळ्या वर्तमानपत्रातून आल्या आणि त्यामुळे आपल्यामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारचं कन्फ्युजन जे आहे ते कन्फ्युजन झालेलं आहे. त्याच्यात आपल्यामध्ये काही कमी तज्ज्ञ लोक असतात अशातला भाग नाही, ते नको नको ते पिल्ल सोडायचा प्रयत्न करतात आणि आणखी कन्फ्युजन क्रिएट करून ठेवतात. त्याच्यामुळे याच्याकडे दुर्लक्ष करून आपण थोडंसं डायरेक्ट हा जो सुप्रीम कोर्टाचा निकाल आहे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा, कधीचा आहे हा? एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस, two thousand twenty five. Okay, या दिवसाचा हा निकाल आहे. हा जवळपास एकशे दहा पानांचा निकाल आहे. आपल्याला आपल्या दृष्टीनं महत्वाचे असणारे जे काही दोन चार महत्वाचे मुद्दे तेवढ्याच मुद्द्याच्या संदर्भात आपण चर्चा करू. आपल्याला बाकीच्या गोष्टीशी काही घेणं देणं नाहीये. आता मुळात हे खेळ कुठून सुरू झाला हे थोडंसं समजून घ्यायचा प्रयत्न करा. अंजुमन इशात ई तालीम ट्रस्ट हे जे ट्रस्ट आहे अल्पसंख्याक यांची शाळा आहेत बऱ्याचशा, आणि त्या शाळेतल्या शिक्षकांसाठी गव्हर्नमेंटचे कोणते नियम जे आहेत ते बंधनकारक असायला पाहिजे, कोणते नियम नसायला पाहिजे, याच्या संदर्भाने महाराष्ट्र शासनाबरोबर भांडता भांडता ही केस जी आहे ही केस स्टँड झालेली आहे. म्हणजेच थोडक्यात यांचं भांडण कोणासोबत होतं? State of Maharashtra. याचा अर्थ असा आहे की सुप्रीम कोर्टाने दिलेला निकाल जो आहे तो महाराष्ट्र शासनाच्या बाजूने दिलेला आहे, हे समजून घ्या. सुप्रीम कोर्टाचा निकाल गव्हर्नमेंटच्या बाजूने आहे. मग आता सुप्रीम कोर्टाने अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या हायकोर्टामध्ये अशा वेगवेगळ्या याचिका पेंडिंग होत्या. या सगळ्या ज्या याचिका आहेत म्हणजे अनेक सिव्हिल अपील जे आहेत जे पेंडिंग होते या टीईटीच्या सीईटीच्या संदर्भाने, तर हे सगळे अपील जे आहेत ते सगळे अपील एकत्र केले आणि त्याच्यानंतर हे जजमेंट जे आहे एकशे दहा पानांचं हे जजमेंट त्या ठिकाणी दिलंय. त्याच्यासाठी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे संदर्भ जे आहेत ते संदर्भ सुद्धा या ठिकाणी वापरलेले आहेत. आपल्याला ह्या बाकीच्या गोष्टींमध्ये गुंतायचं नाही, आपल्याला आपल्यासाठी कोर्टाने काय सांगितलं एवढंच बघायचं आहे. ठीक आहे, चला. Order on applicability of the T E T to in service teachers. In service teachers म्हणजे सेवेत असलेले जे शिक्षक आहेत त्यांच्यासाठी टीईटी ची जी ऍप्लिकेबिलिटी आहे त्याच्या संदर्भामध्ये काय म्हटलंय. लॉजिकली it would follow, हे सगळं वरचं आहे, आता मी ते वाचत बसत नाही, समजून घ्या. That in service teachers would also be required to qualify the T E T to continue in service. तुम्हाला सेवेमध्ये कंटिन्यू राहण्यासाठी टीईटी एक्झाम क्वालिफाय व्हावीच लागेल. That in service teachers irrespective of the length of their service would also be required to qualify T E T to continue in service. सेवेत कंटिन्यू राहण्यासाठी ही टीईटी जी आहे ही टीईटी पात्र होणं आवश्यक आहे. आता हा जो मुद्दा आहे दोनशे पंधरा नंबरचा, हा सगळा त्रेपन्न प्लसचे शिक्षक, ज्या शिक्षकांनी सेवेमध्ये दोन डिकेड तीन डिकेड म्हणजे दोन तीन दशकापेक्षा जास्त काम काळ काम केलेलं आहे, सेवा दिलेली आहे, तर त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटने आपल्या सुप्रीम कोर्टाने जे आहे ते थोडासा एक सॉफ्ट कॉर्नर जो आहे तो सॉफ्ट कॉर्नर आपण म्हणू त्यांच्या अधिकारामध्ये असलेला तो वापरलेला आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये असं म्हटलंय की bearing in the mind the predicament of invoke our powers under Article one twenty one forty two of the Constitution of India and direct that those teacher who have less than five years service left, ज्यांची सर्व्हिस पाच वर्षापेक्षा कमी शिल्लक राहिलेली आहे ॲज ऑन डेट, म्हणजे कोणत्या तारखेच्या एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी पाच वर्षापेक्षा ज्यांची सर्व्हिस कमी शिल्लक होती असे may continue in service till they attain the age of superannuation without qualifying the T E T. T E T qualify झाल्याशिवाय सुद्धा हे रिटायरमेंटच्या दिवसापर्यंत सेवेमध्ये राहू शकतात असं कोर्टाचं म्हणणं आहे. However, we make it clear that if any such teacher having less than five years service left aspire for promotion, जर तो प्रमोशनचा फायदा घेण्यासाठी इच्छुक असेल, he will not be considered eligible without he or she qualify having qualify the T E T. जर ते प्रमोशनचा लाभ अपेक्षित करत असतील तर त्यांना सुद्धा या ठिकाणी टीईटी किंवा टीईटी जी आहे ती टीईटी क्वालिफाय व्हावी लागेल. ओके, आता हा जो पॅरा आहे हा वाचण्यामध्ये मला खूप असं काही इंटरेस्ट आहे अशातला भाग नाही, किंवा तुम्ही सुद्धा लई पॅनिक सिच्युएशन मध्ये जाऊन हे ऐकायचा प्रयत्न नका करू, पण कोर्टाने डायरेक्शन काय दिले ते फक्त थोडंसं समजून घ्या. काय म्हणतंय court? Insofar as in service teachers recruited prior to enactment of R T E Act and having more than five years to, to retire of superannuation are concerned, ज्यांची सर्व्हिस पाच वर्षापेक्षा जास्त शिल्लक राहिलेली आहे त्यांचा विचार करता they shall be under an obligation to qualify the T E T within two years from the date of order to con- in continue in service. ज्या दिवशी कोर्टाने आदेश दिलेला आहे त्या दिवसापासून दोन वर्षाच्या आतमध्ये या ठिकाणी टीईटी क्वालिफाय होणं कंपल्सरी आहे. कोर्टाचा आदेश जो आहे तो आहे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस चा, म्हणजेच याच्यानंतर दोन वर्ष जर गृहीत धरले तर एक सप्टेंबर दोन हजार सत्तावीस पर्यंत आपल्याला त्या ठिकाणी मुदत देण्यात आलेली आहे टीईटी क्वालिफाय होण्यासाठी. टीईटी म्हणा किंवा सीटीईटी म्हणा.
Okay, they shall be under an obligation to qualify the T E T within two years from date of order to continue in service. याच्या पुढचं थोडं वाईट वाक्य आहे पण ऐका. If any of such teacher fail to qualify T E T, जर आपण टीईटी ला क्वालिफाय झालो नाही तेवढ्या दिवसामध्ये, within the given time, they have to allowed they sorry they have allowed to they have allowed they shall have quit service. They shall have quit service. They may be compulsorily retired. हे सुप्रीम कोर्टाने वापरलेलं विधान आहे, वाक्य आहे. And paid whatever terminal benefits they are entitled. म्हणजे कोर्टाने फार पुढची बी तयारी केलेली आहे. तुम्ही रिटायर झाल्यानंतर तुम्हाला जे काही बेनिफिट वगैरे पैसे बिशे देणं अपेक्षित असेल, फंड ग्रॅज्युएटी वगैरे, ते सगळं त्यांचं त्यांचं देऊन टाकण्यात यावं असं कोर्ट आदेशामध्ये त्या ठिकाणी म्हणतंय. म्हणजे थोडक्यामध्ये एक गोष्ट समजून घ्या की टीईटी कुणासाठी आहे, तर टीईटी आपल्या सगळ्यांसाठी आहे. त्रेपन्न वयापेक्षा कमी असलेले सर्व शिक्षक जे आहेत त्या सगळ्यांसाठी टीईटी परीक्षा आहे. त्रेपन्नच्या पुढच्या शिक्षकांना सुद्धा जर प्रमोशन अपेक्षित असेल तर त्यांना सुद्धा टीईटी जी आहे ती टीईटी द्यावी लागेल. हा याचा सरळ सरळ अर्थ आहे. आता आपल्याकडं सुप्रीम कोर्ट जे आहे त्याला आपण अभिलेख न्यायालय असं म्हणतो. त्या न्यायालयाचा निर्णय संपूर्ण खालच्या न्यायालयांवर बंधनकारक असतो. त्यामुळे आपल्या आपल्या चर्चा करताना उगाचच केरळ न्यायालयाने असा निर्णय दिला होता, कर्नाटक न्यायालयाने असा निर्णय दिला होता, तर याच्यावर चर्चा करण्यात काही पॉइंट नाही आहे, कारण त्यांच्यावरचं जे कोर्ट आहे त्या कोर्टाने दिलेला निर्णय त्या सगळ्या खालच्या कोर्टांना आता बंधनकारक आहे. आता आम्ही नेमकं काय करायला पाहिजे सर? आम्ही म्हणजे एक मित्र म्हणून तुम्ही काय सल्ला द्याल आम्हाला, आम्ही नेमकं काय करायला पाहिजे? तर सगळ्यात महत्वाची गोष्ट तुमच्या दृष्टीने जी करणं तुम्हाला शक्य आहे, तर तुम्ही टीईटी एक्झाम जी आहे त्या टीईटी एक्झामला आपण फेस करावं. जर मला सल्ला विचाराल तर टीईटी एक्झामला आपण फेस करावं. आपण साध्या क्षमतेची माणसं आहोत का सांगा बरं? आपण जिल्हा निवड मंडळामार्फत त्या ठिकाणी पात्र होऊन सर्व्हिसमध्ये लागलेलो आहोत. आपण सीईटी एक्झाम दिलेल्या आहेत. त्याच्यानं आपण काय असं आमन दापक्या घरातून उठलो लगेच सर्व्हिसला लागलो असं थोडंच आहे. आपण अभ्यास केलेला आहे, दोन वर्ष डीएड कंप्लीट केलेला आहे. आणि ही जी एक परीक्षा आहे छोटीशी, तर ही परीक्षा फक्त आपल्याला एक क्वालिफाईंग टेस्ट आहे. त्यामुळं खूप पॅनिक सिच्युएशन मध्ये जाण्याची गरज नाही. सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका सुद्धा दाखल करता येत असते. कोर्टाने एखादा निर्णय दिला आणि तो निर्णय थोडासा अन्यायकारक आहे असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण तिथं पुनर्विचार याचिका दाखल करू शकतो. आपल्या संघटना वगैरे ज्या आहेत त्या भरपूर स्ट्रॉंग आहेत, त्याच्यामुळे त्याच्यावर त्या विचार त्यांनी निश्चितपणे केलेला असणार आहे. आणखी एक दुसरी महत्वाची गोष्ट की आपले एकट्याचेच हजार रुपये हरवले की आपल्याला वाईट वाटतं जरा, पण जेव्हा शेजारचा म्हणतो माझं लाखाचं बंडल हरवलंय तेव्हा आपल्याला गोड वाटत.
त्याच्यामुळं आपण एकटे नाही आहे ह्या दुःखामध्ये. महाराष्ट्रातल्या शिक्षकांचा जरी विचार केला तरी किमान आठ लाख शिक्षक आहे. अजिबात टेन्शन घ्यायचं नाही, जे सगळ्याचं होईल ते आपलं होणार, तुम्ही त्याच्यामुळं निर्धास्त राहा. हे महाराष्ट्रातला आकडा झाला. पुऱ्या भारतातल्या आकड्याचा जर विचार केला तर near about eighty to eighty five lakh teachers, ऐंशी ते पंच्याऐंशी लाख शिक्षक जे आहेत त्या सगळ्यांचा हा विषय आहे. हा विषय तुमच्या एकट्याचा नाहीये, हा विषय आपल्या एकट्याचा नाही, हा सगळ्या शिक्षकांचा विषय आहे. अं, पण याच्याही पलीकडं विद्यार्थी जे आहेत, सध्या आपण गव्हर्नमेंटनी भले आपल्याला आठवी पर्यंत परीक्षा घेण्यासाठी बंधन घातलं होतं, पण तरी सुद्धा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या खाजगी संस्था ज्या आहेत त्या खाजगी संस्था अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा ज्या आहेत त्या परीक्षा घेतात. आपण विद्यार्थ्यांना एका एका वर्षामध्ये दहा दहा पंधरा पंधरा परीक्षांना त्या ठिकाणी फेस करायला त्या ठिकाणी भाग पाडतो आहोत. अशा परिस्थितीमध्ये एक परीक्षा जी आहे ती आपल्यासाठी आता आलेली आहे, आपल्यावर वेळ आलेली आहे आणि आपण सुद्धा स्वतःला सिद्ध करून दाखवण्याची गरज आहे. आता याच्यामध्ये सिद्ध करण्यासारखं खूप मोठं किंवा खूप अवघड असं काही आहे का? अजिबात अवघड नाही. पहिलीपासून आठवी पर्यंतचा सिलेबस जो आहे तोच सिलेबस आहे, त्याच्या बाहेरचं याच्यामध्ये काहीही नाही. पाच विषय आहेत, प्रत्येक विषयाला तीस तीस मार्क असा दीडशे मार्कांचा पेपर आहे. सध्या नेमकीच सुप्रीम कोर्टाचा निकाल आल्यानंतर एम एस सी ने महाराष्ट्र राज्य state Maharashtra State Council of Education M S C E Pune यांनी टीईटीची ऍड लगेच पब्लिश केलेली आहे. कोर्टाचा निकाल आल्यानंतर टीईटीची ऍड त्या ठिकाणी पब्लिश केलेली आहे. फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. पंधरा सप्टेंबर पासून तर पाच ऑक्टोबर पर्यंत फॉर्म भरण्याची मुदत आहे. जे शिक्षक पहिली पासून आठवी पर्यंतच्या वर्गांना अध्यापन करण्याचं काम करत असतील त्या शिक्षकांनी ही परीक्षा जी आहे, या परीक्षेचे फॉर्म जे आहेत ते फॉर्म सुटलेले आहेत, तर त्यांनी फॉर्म भरायला काही हरकत नाही. याच्याही पलीकडे आपल्याला असं वाटत असेल की आपल्यासाठी काही वेगळा नियम येणार आहे, मला परीक्षा द्यायची गरज नाही, तर अशा शिक्षकांनी याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष जरी केलं तरी सुद्धा चालण्यासारखं आहे. पण स्वतःला सिद्ध करण्याची एक संधी आपल्याला त्या ठिकाणी मिळालेली आहे आणि त्या निमित्तानं थोडंसं आपल्या नॉलेजचं त्या ठिकाणी अपडेशन होण्याची शक्यता आहे. म्हणून त्या दृष्टीनं एक चांगलं आव्हान म्हणून, पॉझिटिव्ह आव्हान म्हणून आपण या परीक्षेला फेस करायला काही हरकत नाही, असा माझा एक सल्ला आपल्या सगळ्यांसाठी आहे. हे फक्त कोर्टाने काय म्हटलं होतं एवढंच या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. या टीईटी सिलेबस, टीईटीची जी एक्झाम आहे याच्यातलं दोन हजार पंचवीसचं नोटिफिकेशन नेमकं काय आहे, त्याच्यामध्ये काय काय डिटेल्स आहेत, याच्यासाठी एक सेपरेट व्हिडिओ जो आहे तो दुसरा व्हिडिओ त्या ठिकाणी एक दोन दिवसामध्ये मी पब्लिश करीन. त्याच्यानंतर टीईटीचा नेमका सिलेबस काय आहे याच्या संदर्भातही आपण त्याच्यावर त्या ठिकाणी चर्चा करू आणि नंतरच्या काळामध्ये आपल्याला कशा पद्धतीने याची तयारी करता येईल याच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. Thank you, good day.